लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरासह जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून बिबट्याचं दर्शन होणं हे आता नित्याचंच झालेलं आहे. नाशिक रोड येथील गुलमोहर कॉलनी परिसरात शिवम बंगल्याच्या आवारात काल जवळपास एक तास बिबट्या ठाण मांडून बसल्याचं निदर्शनास आलेलं आहे. इतकंच नव्हे तर या बिबट्यानं मांजरीच्या पिलाची देखील शिकार केली आहे. त्यानंतर एका बंगल्याच्या आवारात बसून फस्त देखील केलेला आहे आणि हा संपूर्ण घटनाक्रम CCTV कॅमेऱ्यात कैद झाला आहे. दरम्यान यामुळे परिसरात बिबट्याची दहशत निर्माण झाली असून या परिसरात नेहमीच बिबट्याचा वावर दिसून येत असल्यानं वन विभागानं याची दखल घ्यावी आणि परिसरात पिंजरा लावावा, बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे. त्याचबरोबर नाशिकमधील सातपूरमळे परिसरात मागील महिन्यात बिबट्यानं धुमाकूळ घातलेला होता. या बिबट्याचे CCTV footage देखील व्हायरल झालेले होते. बिबट्यानं काही जनावरांवर हल्ला देखील केलेला होता. 13 डिसेंबर रोजी सातपूरमळे परिसरात बिबट्याला जेरबंद करण्यात वन विभागाला यश आलेलं होतं. केशर बंगल्याजवळ देखील एका बिबट्यानं नागरिकांना दर्शन दिलेलं होतं. नाशिक शहरातील सिडको आणि गोविंदनगर भागात नोव्हेंबर महिन्यात दोन बिबट्याचा संचार वाढल्यानं स्थानिकांमध्ये दहशत निर्माण झालेली होती. सिडकोतील रायगड चौकात पहिला बिबट्या आढळलेला होता, त्यास वन विभागानं जेरबंद केलं, तर दुसरा बिबट्या हा गोविंदनगरमधील एका इमारतीत शिरलेला होता. एका जागरूक डॉक्टरनं त्यास खोलीत बंद केल्यामुळे मोठा अनर्थ टळला. तर दिवाळीपासून नाशिक शहरात बिबट्याचा वावर वाढलेला असून बिबट्याचा बंदोबस्त करण्यासाठी बिबट्याचा वावर असलेल्या ठिकाणी पिंजरा बसवावा अशी मागणी सर्वसामान्य नागरिकांकडून वन विभागास केली जात आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.